का बरं हे सगळं असं आहे? त्याचं कारण असं आहे, महाराष्ट्रामध्ये जेवढे युवा कीर्तनकार आहेत ना, हे सगळेचे सगळे कीर्तनकार ज्या व्यक्तीकडे आदर्श भक्त पाहतो ना, ते महाराष्ट्रामध्ये दोन तीन चेहरे आहेत, त्यापैकी पूजनीय आदिनाथ बाबा हा एक चेहरा आहे. सगळे कीर्तनकार त्यांच्याकडे आदर्शवत पाहतात. भगवंताने वारकरी संप्रदायावरती काहीतरी भगवंताचं देणं आहे. पहा, या जगतामध्ये निळोबारायानंतर गुरुभक्ती कशी श्रेष्ठ आहे. निळोबारायांची गुरुभक्ती आपण जाणून आहात. निळोबारायांची गुरुभक्ती एवढी होती तुकोबारायांवरती, निळोबारायानंतर गुरुभक्ती किती श्रेष्ठ आहे हे दाखवण्याकरता भगवंताने पूजनीय आदिनाथ बाबांना पाठवलं. नारायण बाबावरती नितांत श्रद्धा, नारायण बाबाची नितांत त्यांनी सेवा केली आणि त्याचा परिणाम आज पाहतोय महाराष्ट्रभरमध्ये शांती ब्रह्म म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, प्रेममूर्ती म्हणून पाहिलं जातं. असे पूजनीय आदिनाथ बाबा. बाबांबद्दल बोलावं तेवढं थोडंच आहे. पहा, या जगतामध्ये मी तुम्हाला सांगून जाईल बुवा, बारा तार बावीस तारखेला बावीस जानेवारीला अयोध्या या ठिकाणी रामचंद्र प्रभूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. रामलल्लाच्या मूर्तीची, रामचंद्र प्रभूची नाही, रामलल्ला वेगळी, रामचंद्र प्रभू वेगळे. ऐकता तुम्ही, रामलल्ला म्हणजे छोट्या असणारे रामलल्ला, सहा वर्षाचे रामलल्ला, त्यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली. पण महाराष्ट्रामधून मोजक्याच लोकांना निमंत्रण होतं आणि त्यामध्ये आपल्या भागातले दोन साधू तिथं गेले. एक म्हणजे पहिले शांती ब्रह्म भास्कर गिरीजी महाराज आणि दुसरे म्हणजे शांती ब्रह्म आदिनाथ बाबा. हे दोन महात्मे तिथं गेले. आणि त्याच्याही पुढचं सांगेल, आपण टीव्हीला पाहिलं असेल, ज्यावेळेस त्या ठिकाणी गोविंद गिरीजी महाराज, मी ज्या तालुक्यातून आलो त्या तालुक्याच्या शेजारी असणारं बेलापूर गाव आहे, त्या बेलापूर गावामध्ये ते गोविंद गिरीजी महाराज कोषाध्यक्ष आहे तिथले. मोदी साहेबांनी ज्यावेळेस त्या ठिकाणी असणाऱ्या व्रत धरलं, उपवास केला आणि तो उपवास सोडण्याकरता गोविंदगिरींनी त्यांचा उपवास सोडला. महाराष्ट्राचे, भारताचे पंतप्रधान मोदी साहेब ज्यांचं नतमस्तक वर दर्शन घेतात ते गोविंदगिरीजी महाराज राम मंदिराचे. त्याच गोविंदगिरीजी महाराजांना ह्या वर्षी पैठणमध्ये नाथ षष्टीमध्ये नाथ त्या ठिकाणी असणाऱ्या मंदिर ट्रस्टच्या वतीने त्यांना पुरस्कार देण्यात आला आणि तो पुरस्कार कोणाच्या हस्ते देण्यात आला असेल तो पूजनीय आदिनाथ बाबांच्या हस्ते त्यांना पुरस्कार देण्यात आला. मोदी साहेब ज्यांच्या पाया पडतात ना ते गोविंदगिरीजी महाराज आदिनाथाच्या आदिनाथ बाबांच्या पायावर वाकले, हे आपला विजय आहे. पहा
विठाला
फार सुंदर सप्ताह आहे, बाबांना फार आनंद वाटतोय. आणि आज महत्वाचं एवढं काम होतं तुमच्या माहिती करता, हिंदू धर्मातलं एवढं मोठं महत्वाचं काम आहे. हिंदू धर्मातले जवळजवळ एक बत्तीस ते तेहतीस ख्रिश्चन माणसं म्हणजे ख्रिश्चन धर्मांमध्ये ते कन्वर्ट झालते आणि पुन्हा ख्रिश्चन धर्मातून पुन्हा घर वापसी करीत होते. आज तुळापूर म्हणजे संभाजी महाराजांच्या समाधीस्थळ तुळापूर आळंदीच्या जवळ आहे ना, त्या आळंदीच्या तुळापूरमध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये कार्यक्रम आहे घर वापसीचा. तेहतीस ते चौतीस पस्तीस असणारे ख्रिश्चन धर्मामध्ये गेलेले आपले हिंदू भाई त्यांना पुन्हा परत आणण्याकरता आदिनाथ बाबा आज तिकडे गेले. पहा सप्ताह हे होत राहतील, सप्ताहामध्ये कीर्तन होत राहतील, दरवर्षी अनेक कीर्तन होतात, दरवर्षी नवीन नवीन महाराज. आज बाबा आपल्या गावामध्ये आले तर काही आन दुःख मानायचं काही कारण नाही. आज बाबा फार मोठं काम करण्याकरता गेलेले आहेत आणि ते सगळं काम करण्याचं जेवढं पुण्य लागणार आहे ना, ते सगळेचे सगळं पुण्य आपल्या गावाला मिळणार आहे. विठाला. म्हणून गावकऱ्यांना सर्वांना धन्यवाद देतो. फार सुंदर सप्ताह आहे, उद्या ज्यांचं कीर्तन आहे, वारकरी संप्रदायातील आदर्श व आपलं भाग्य आहे की आपल्याला त्या गावामध्ये उद्या येत आहे पूजनीय श्रद्धेय गुरुवर्य माऊली, मोठे माऊली, ज्यांच्याकडं सगळे असणारे साधक आदर्शवत पाहतात, त्यांचं उद्या आपल्या सप्ताहामध्ये कीर्तन आहे. भाग्यवान आहेत आपण, पण चांगले कीर्तन आपण या सप्ताहामध्ये ठेवले म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो. आजच्या कीर्तनाकरता आपण सगळे जरी उपस्थित असेल, ज्यांचे आणि आम्ही आळंदीमध्ये बरोबर शिकलो, बरोबर राहिलो, मृदुंगाचंही शिक्षण बरोबर घेतलं, संस्थेमध्ये माझ्या वर्षी पुढं दोन वर्ष होते आदरणीय हरिभक्तपरायण बाबासाहेब महाराज मतकर ज्येष्ठ गुरुबंधू या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मृदंगही वाजवतात, गायनही करतात, प्रवचनही करतात, कीर्तनही करतात, व्यासपीठही चालवतात, संस्थाही चालवतात, एवढं सगळं चालवतात आणि कीर्तनकार सुद्धा चालवतात, म्हणजे ताल दाखवतात. हे सगळे त्यांच्याकडे गुण आहेत महाराज. चौरंगी चिरा म्हटलं तरी काही अडचण नाही बरं का. व्यासपीठ चालवायला आम्हाला वेळ नाही, कीर्तन वाजवायला मी सुद्धा फार सुंदर कीर्तन वाजवत होतो बरं का, तुमच्याकरता सांगतो, मी फार सुंदर कीर्तन वाजवत होतो. पण कीर्तन वाजवता वाजवता एक दिवस असा आला, खाली कुठेही कीर्तना गेलो तर लोक कीर्तन होईपर्यंत पखवाजाचे एवढं गुणवान वाटते, वा काय पखवाज वाजवतात महाराज. इकडं खालच्या भागामध्ये गेलो बीड जिल्ह्याच्या खाली, तर लोक म्हणायचे वा काय पोरग खोड वाजितो, म्हणजे मला म्हणायचे खोड काय पोरग खोड वाजितो वा. इकडं बीड जिल्ह्यातून इकडं नारायणगाव, आळेफाटा, मंचर या भागामध्ये गेले लोक वा काय पोरग नाल वाजितो बुवा, त्याला नाल म्हणतात तिकडं पखवाजाला. कीर्तन होईपर्यंत म्हणायचे वा काय पोरग पखवाज वाजितो, वा काय पोरग नाल वाजितो, वा काय पोरग खोड वाजितो. आणि एकदा कीर्तन संपलं का मला तुडून बाबाच्या दर्शनाला जायचे. त्यावेळेस ठरवलं हा धंदा कोठा, एवढं जीव तोडून वाजून जर लोक तुडीत असेल तर कीर्तनच केले काय बिघडणार आहे. विठाला. एक सांगू का तुम्हाला, कीर्तनातून नारदाच्या गादून खोटं बोलणार नाही. वारकरी संप्रदाय जर टिकून कोणामुळे असेल, कीर्तन काळामुळे नाही हो, गायक आणि वादकांमुळे वारकरी संप्रदाय टिकून आहे. हे गावातल्या सर्व टाळकऱ्यांमुळे, गावातल्या भजन्यांमुळे, गावातले जेवढे काही भजने आहेत ज्येष्ठ श्रेष्ठ यांच्यामुळे हे सप्ते सप्ताह नाम वारकरी संप्रदाय टिकून आहे. कीर्तनकार किती येतात, पखवादे तयार होत नाही, गायक तयार होत नाही, याच्याकरता घासावं लागते, आळंदी दिवस काढावं लागतात, आळंदीवर इंद्रायणीवर प्रॅक्टिस करावं लागते. असो बाबासाहेब महाराजांना धन्यवाद देतो. हे सगळे वारकरी शिक्षण संस्थेतले विद्यार्थी भविष्यातले कीर्तनकार आहेत. ऐकताय, आम्ही ज्यावेळेस लहानपणी एखाद्या गावाला पखवाद वाजायला जायचो, कुठं विण्या पहारायला जायचो ना, त्याच गावामध्ये आज आम्ही कीर्तनाला गेल्यानंतर त्या लोकांना आनंद होतो. याच्यातला नक्कीच कुठं भविष्यामध्ये दहा पाच वर्षांनी आपल्या गावामध्ये कीर्तन करायला येईल बुवा. विठाला.
म्हणून सर्वांना मुलांना सर्व धन्यवाद देतो. पेटी मास्तर सुंदर आहे बरं का, एवढा वर नका नेत जाऊ मला, माझा वर आवाज चालत नाही, कारण की मला आजच कीर्तन करायचं नाही, दररोज करायचं नाही, त्याच्यामुळे एवढ्या वर चालणार नाही. बाबा सुंदर पेटी वाजतात, त्यांना धन्यवाद देतो. आदरणीय हरिभक्त परायण जराड महाराज सुंदर अशी त्यांची चाल झाली, त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. दुसरे असणारे आदरणीय हरिभक्ती परायण हा वांडेकर महाराज, त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. अतिशय दोघं स्वज्वल स्वभावाचे, मनमिळाऊ स्वभावाचे आहे, अनेकदा कीर्तनामध्ये साथीला असतात, त्यांना धन्यवाद देतो. विनेकराला असं वाटतं की कीर्तनकारावर छाप टाकणारा विनेकर आहे तुमचा बरं का. त्यांच्याकडे पाहिल्यावर वाटतं की निम्मे कीर्तनकार हेच का काय, त्यांच्याकडे पाहिल्यावर असं वाटत नाही विनेकरी म्हणजे काही काही भागामध्ये विनेकराला काय, ज्याला काही येत नाही त्याला येणं असतो, पण बाबा अतिशय सुंदर, त्यांच्याकडे पाहिल्याच्यानंतर कीर्तनकारांना सुद्धा घाम फुटन असा विनेकरी आहे आपल्याला, त्यांना धन्यवाद देतो. तुळशीवाडी माता भगिनी, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ, बाबांचं नाव काय? वा महादेव बाबा ज्येष्ठ आव्हाड यांनाही खूप खूप धन्यवाद देतो. बाबा ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत, गावातील सर्व भजनी मंडळ यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का बरं एक सांगू का तुम्हाला, कोणी मेलं वारलं का चला भजनाला करा फोन, कोणाचा दावा असला करा भजनाला फोन, पाची असली करा फोन, बारी असली करा फोन, एवढं सगळं झालं का आणि पुन्हा भजनांनी एखाद्या दिवशी भजनाला येतं, शाना झाला वाटतं जास्त. हा आमच्या इथं भजनाला येत नाही. एक सांगू का, हे सगळे घरच्या भाकरी खायच्या, घरचं काम सोडायचं, भजनाला यायचं, तरी लोक त्यांना नाव ठेवतात. आजपासून तुम्हाला सांगतो, कुठल्याच भजनाला नाव ठेवायचं नाही बरं का, कारण की एवढं सगळं ऍडजस्टमेंट करून ते भजन करतात, आपल्या मंदिरात भजन करतात, हरिपाठ एकादशी काही का करतात ना गावात, पण त्यांचा आदर द्यायचा आहे, सन्मान द्यायचा आहे, आपल्या गावातली भजनी वाढतील. विठाला सर्वांना धन्यवाद देतो. आजी आहे सुंदर अशी साऊंड सिस्टीम आहे, पुरुष मंडळी माता भगिनी बहुसंख्येने उपस्थित आहेत. समोर आमचे आदरणीय हरिभक्त परायण बाबा महाराज यांचे पिताश्री उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. ज्यांनी वेळोवेळी फोन केला असणारे बाबांचेच भक्त, त्यांनाही खूप खूप धन्यवाद देतो आणि माझ्या सेवेला प्रारंभ करतो. विठाला. कीर्तन करत असताना कीर्तनाचे काही नियम आहेत. कीर्तन मागं बसून ऐकू नये. इकडच्या सगळ्या इकडे या बरं पुढे. हा का तुम्ही गुवाहाटीला गेलात पारा, या या इकडे सगळे उठा इकडे, तिकडे कसं बरं बसलं असं इकडे तिकडे बसत नाही. हा वयस्कर आजी तुम्ही बसा तिथे, बाकीच्या इकडे समोर वा तुम्ही या पुढे थोडस, या पुरुष मंडळी या पुढे, हे मधला गॅप इकडे या पुढे या पुढे या मागचे पुढे या. हा आजी या पुढं, आजी या की पुढे या, इथं बाबा पुरायचा काय मध्ये, या या पुढे या पुढे या पुढे या, वरच्या खाली या खाली या या खाली, वा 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 या तुम्ही पुढे या, हे मधला गॅप भरून काढा. चला पुढे पुढं वा, चला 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 पुढं पुढं या पुढे या पुढे या पुढे या.
नाही, ते बसू द्या आता. बरं का महाराज. विडाला विडाला.